तर म्हाडाच्या पेपरफुटी प्रकरणी अनेक आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्या जो यामधला मुख्य सूत्रधार आहे त्याच्या घरी TET परीक्षेसंदर्भातल्या काही ओळखपत्र सुद्धा सापडली आहेत. त्यामुळे यामध्ये सुद्धा काही घोटाळा असल्याचा आरोप या सगळ्या परीक्षांच्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. हा तपास पुढे कुठपर्यंत जातो हे बघावं लागेल. तुर्तास पुढच्या बातमीकडे वळतोय. रत्नागिरीतनं मोठी बातमी आहे. रत्नागिरी दौऱ्यावरती असलेल्या परिवहन मंत्र्यांची सुरक्षा वाढवली गेली आहे. रत्नागिरी जिल्हा शासकीय विश्रामगृहामध्ये अनिल परब यांचा मुक्काम आहे आणि या त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणाहून 100 मीटर अंतरावरती ST आंदोलक आहेत आणि परब यांचा मुक्काम असलेल्या विश्रामगृहाला 50 पोलीस किंवा 50 पोलीस कर्मचाऱ्यांचं कडं तयार केलं गेलंय. 6 वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा काल रात्रीपासून अनिल परब यांच्या सुरक्षेसाठी तैनात आहेत. ST कर्मचाऱ्यांवरती MESMA लावण्याच्या तयारीत राज्य सरकार आहे. त्यामुळे रत्नागिरीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. आमचे प्रतिनिधी स्वप्नील घाग आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. स्वप्नील, अनिल परब यांचा जो काही रत्नागिरी जिल्ह्याचा दौरा आहे कोणकोणत्या ठिकाणी आहे आणि तिथे जे ST कर्मचारी संपाला बसलेले आहेत तर त्यांच्यामुळे काही धोका निर्माण होऊ नये म्हणून ही सगळी सुरक्षा, काय संपूर्ण परिस्थिती?
श्वेता, आपल्याला माहिती आहे की ST कर्मचाऱ्यांचा जो संप आहे हा मिटता मिटत नाहीये आणि या संपाच्या पार्श्वभूमीवरती आता ST परिवहन मंडळ हे कुठेतरी गंभीर झालेलं पाहायला मिळते. येत्या 2 दिवसामध्ये ST कर्मचाऱ्यांवरती MESMA लावण्याची तयारी ही राज्य सरकार करत आहे अशा बातम्या येतात, अशी शक्यता वर्तवली जाते आणि त्याला अनुसरूनच कुठे अनुचित प्रकार घडू नये यासाठी परिवहन मंत्री अनिल परब यांच्या सुरक्षेमध्ये ही वाढ केली असल्याचं कळतंय. अनिल परब हे 2 दिवसापासून रत्नागिरी दौऱ्यावरती आहेत. रत्नागिरी जिल्हा परिषदेचा एक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला अनिल परब हे रत्नागिरीत दाखल झालेले आहेत आणि ज्या ठिकाणी ते राहत आहेत शास्त्रीय विश्रामगृहात, त्या ठिकाणापासून अगदी थोड्याशा अंतरावरती ST आंदोलक हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यामुळे अनिल परब यांच्या इथे यांच्या दौऱ्यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी म्हणून जिल्हा पोलीस प्रशासन हे सज्ज झालेलं आहे आणि त्या अनुषंगानेच जवळपास 50हून अधिक पोलीस हे रात्रभर त्यांच्या ज्या विश्रामगृह आहेत त्या विश्रामगृहाच्या बाहेर आहेत आणि या दरम्यान अनेक वरिष्ठ जे अधिकारी आहेत, जवळजवळ 6 अधिकारी हे देखील त्या ठिकाणी तैनात आहेत. त्यामुळे ह्या संपूर्ण दौऱ्याच्या दरम्यान ही संपूर्ण व्यवस्था अशीच कडक असणार आहे असं सांगण्यात येते. श्वेता.
जी स्वप्नील, आणि मुक्कामाच्या ठिकाणी जिथे आहेत अनिल परब तिथे तर हा बंदोबस्त सगळा आहे शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर. मात्र यानंतर आजच्या दिवशी अनिल परब यांचा कुठे कुठे दौरा आहे, कुठे कुठे ते भेटी देणार आहेत, काय संपूर्ण कार्यक्रम आहे?
Anil Parab हे आज रत्नागिरीत असणार आहे. रत्नागिरीतल्या जिल्हा परिषदेचा एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ते आज रत्नागिरीत आहेत. 2 दिवसापूर्वी ते मंडणगड आणि दापोली या दौऱ्यावरती होते. त्याच्यामुळे आजचा दिवसभराचा जो दौरा आहे हा संपूर्ण रत्नागिरीमध्ये असणार आहे. त्यामुळे जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला हजेरी लावून नंतर मग Anil Parab हे मुंबईच्या दिशेने जातील असं कळतंय.
जी स्वप्नील, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. रत्नागिरी दौऱ्यावरती असलेले परिवहन मंत्री Anil Parab यांच्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त सुरक्षेसाठी तैनात ठेवण्यात आलेला आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा काही एसटीचे संपकरी कर्मचारी अजूनही आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा सगळा पोलीस बंदोबस्त आहे.